जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल.
मोबाईल सापडले, त्यांना फॅसिलिटी मिळतात आहेत आतमध्ये.
हे याच्यावरती मी यापूर्वी बऱ्याच वेळा बोललेलो आहे, त्यामुळं आता बोलायचं नाही. परंतु जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. आणि विनंती एकच राहील, मी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे की तो जो छोटा फोन जे आका वापरत होते त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल. महादेव मुंडेंचं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण सुरुवातीला मी स्वतःच त्या ठिकाणी काढलेलं आहे. तत्पूर्वी कोणीही या प्रकरणावरती बोलत नव्हतं, सर्वात अगोदर मी बोललेलो आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचे संकेत दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता? कारण की त्यांना दिलासा मिळालाय, न्यायालयीन दिलासा कृषी घोटाळ्यामध्ये.
नाही, अजून त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु या बाबतीमध्ये मला वाटतं प्रकाश दादा बोललेले आहेत, मला काही त्याच्या बाबतीत बोलायचं नाही. परंतु त्या क्लीन चिटच्या अगेन्स्ट काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत.
सोमनाथ.